बातमीपत्राला सुरुवात करूयात. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी प्रक्रिया काल सकाळी 9 वाजल्यापासून सुरू आहे. मध्यरात्री 1:30 वाजता पहिल्या फेरीचं मतदान पूर्ण झालं असून आज दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येणार आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला यश मिळताना दिसत असून त्यांच्या Neelkantheshwar पॅनलच्या 16 उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. तर Taware गटाच्या Sahakar Bachav Panel च्या 4 उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. यामध्ये अत्यंत चुरशीच्या सांगवी गटामध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष Chandrarao Taware आणि Ranjit Khalate हे उमेदवार आघाडीवर आहेत. तर बारामती गटामधून अजित पवार गटाचे Devidas Gawade हे आघाडीवर आहेत आणि Taware गटाचे जीबी गावडे हे आघाडीवर आहेत. तर बारामती गटामधून Nitin Satav हे पिछाडीवर आहेत. महिला गटामधून अजित पवार गटाच्या Sangeeta Kokare आघाडीवर आहेत, तर Sahakar Bachav Panel च्या Rajshree Kokare या आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीची मतमोजणी पहाटे 5 वाजता सुरू करण्यात आली असून या कारखान्याचा संपूर्ण निकाल दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत पूर्ण होईल अशी शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, आतापर्यंत जी काही मतमोजणी झालेली आहे त्या संदर्भात तुमच्याकडून जाणूनच घेऊ. आमच्या प्रतिनिधींसोबत आपला संवाद प्रस्थापित करूच. मात्र या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय, Malegaon Sakhar Karkhana निवडणुकीत अजित पवार गटाचे उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. त्यामुळे माळेगाववर आता कुणाची सत्ता असणार आहे हे आज दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होईल. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. जितेंद्र, काल 9 वाजल्यापासून ही मतमोजणी सुरू झाली. सध्या अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर असल्याचं कळतंय. दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होईलच, मात्र सध्याचे काय अपडेट?
प्राजक्ता, एकंदरीत आपण बघितले की काल सकाळी 9 वाजता सुरू झालेली मतमोजणी रात्री 1:30 वाजेपर्यंत चालली होती आणि अजूनही चालूच आहे. दुपारी साधारणतः 1 वाजेपर्यंत हा निकाल स्पष्ट होईल. परंतु आता आपण बघितलंय की जे पहिले 3 गटाची मतमोजणी झाल्यानंतर आता बारामती असेल, निरावागज असेल, खंड शिरवली हा गटाची मतमोजणी दुसऱ्या फेरीमध्ये होणार आहे आणि यामध्ये अजित पवारांना बहुतांशी यश मिळताना दिसत आहे. अजित पवार गटाचे सध्या 4 उमेदवार पिछाडीवर असले तरी बारामती गटातून त्यांना यश मिळणार असे दिसतंय.
बरं जितेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.